आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांवर अन्याय, मराठी पाठ्यपुस्तकांचे अद्यापही वाटप नाही. जत तालुक्यातील सीमावर्ती भागातील मराठी भाषिक विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. शैक्षणिक वर्षाला सुरुवात होऊन महिना उलटूनही अद्यापही अनेक विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे पाठ्यपुस्तक मिळालेले नाही. शासनाच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेला या भागात फोल ठरत असल्याचे दिसत आहे. या भागातील विद्यार्थ्यांना दररोज शाळेत येताना भाषेच्या पुस्तकाविना शिकवणीला सामोरे जावे लागत आहे. शाळा प्रशासन वारंवार गटशिक्षण अधिकारी व शिक्षण विस्तार अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करत आहे, मात्र त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. शालेय विद्यार्थ्यांपर्यंत पाठ्यपुस्तके पोहोच करणे ही शासनाची जबाबदारी असून याबाबत केंद्र प्रमुखांवर जबाबदारी येते. मात्र यंत्रणेकडून आवश्यक ती तत्परता न दाखवल्यामुळे सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शासनाने तातडीने लक्ष घालून सीमावर्ती शाळांमध्ये मराठी पाठ्यपुस्तकांचे त्वरित वितरण करावे अशी मागणी शिक्षक, पालक आणि सामाजिक संघटनांकडून होत आहे.
जत तालुक्यातील सीमावर्ती भागातील मराठी मुलांच्या वरती अन्याय. शाळा चालू होऊन जवळजवळ महिना ते सव्वा महिना झाला, अद्याप शिक्षण विभागानं मराठी मुलांसाठी मिळणारी मराठी पुस्तक ही दिलेली नाहीत. तेवढ्यासाठी मी गटशिक्षण अधिकारी जत, उपशिक्षण अधिकारी जत यांना फोनवर विचारणा केली असता त्यांनी 3 दिवस माझा फोन उचलला नाही. तदनंतर मी नाईलाजास्तव शिक्षण अधिकारी सांगली यांना फोन करून विचारलं आणि त्यांना माहिती दिली. दिल्यानंतर त्यांनी सविस्तर माहिती दिली, पुस्तक अवेलेबल आहेत, फक्त केंद्रप्रमुखांनी आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांनी ती घेऊन जाऊन त्या मुलांना द्यावीत ही अपेक्षा आहे. गेली 1.5 महिना झालं मराठी मुलांना ती पुस्तक मिळाले नाहीत. त्यामुळं सीमावर्ती भागातील मराठी मुलांच्यावरती त्या पुस्तकाची सावली देखील पडली नाही. त्यामुळं मराठी मुलांचं अतोनात नुकसान झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर शिक्षण विभागाने अशाच पद्धतीचं काम करायचं ठरवलं तर आम्हाला नाईलाजास्तव National Dalit Movement for Justice या संघटनेच्या वतीनं आंदोलन छेडावं लागेल. तरी शिक्षण विभागाने याची दखल घ्यावी आणि मराठी मुलांना, सीमावर्ती भागातील मराठी मुलांना ताबडतोब पुस्तकं देण्याची व्यवस्था करावी. जय भीम.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.